हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
दोन जातीय गटाच्या वादाच्या पार्श्वभूमीवर कान्होबा देवस्थानमध्ये आमदारांच्या हस्ते आरती झाली आहे. तर पोलीस बंदोबस्तामध्ये शांततेत धार्मिक विधी पार पडलाय. पाथर्डीच्या जवखेडे खालसा येथील कान्होबा उर्फ तांबुळदेव देवस्थान वादाच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी सव्वीस जूनला कडक पोलीस बंदोबस्तात धार्मिक विधी शांततेत पार पडलाय. आमदार संग्राम जगताप आणि आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते एका गटानं पूजा अर्चा करत आरती केली. यावेळी हजारोंच्या संख्येनं नाथभक्तांनी उपस्थिती लावली, तर आरतीनंतर प्रसादही वाटला गेला. सकाळी देवस्थानच्या ठिकाणी एका गटाकडून आरतीसाठी आणि पूजेसाठी आणलेलं साहित्य पोलिसांनी जप्त केलं. मात्र नंतर आमदार जगताप आणि राजळे यांनी थेट गाभाऱ्यात जाऊन आरती केली.
तर ती संतांची भूमी आणि नाथ पंथांचे मढी असेल, मायंबा असेल, आपला जवखेडे खालसा येथील कान्होबा देवस्थान आहे. इथं मागच्या गुरुवारी जे आमच्या हिंदू बांधवावर हल्ला झाला, फक्त ते निमित्त मात्र आरतीसाठी होते, म्हणून अतिशय पवित्र भावनेची त्यांची भावना शुद्ध होती इथे, परंतु तिथे त्याला मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी विरोध केला, त्यांना मारहाण केली आणि कुठंतरी हिंदू बांधवांना वाटले की आता संघटित येऊन एकत्रित येऊन इथल्या आपल्या ज्या पूर्वीपासूनच्या प्रथा परंपरा आहेत, आरती ही सुरू केली पाहिजे, म्हणून आज इथे संत महंत आमदार संग्रामभैया जगताप सगळेजण आलेले आहेत. अनेक ठिकाणी आमच्या गोरक्षकांवर हल्ले होतात, मागच्या वेळेस तिसगावला हल्ला अशा प्रकारचा ठिकाणी एकत्र येऊन अशा प्रवृत्तीच्या विरोधात एकत्र येऊन संघटित अशा तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणी सर्व पंचक्रोशीतून जिल्हाभरातून आलेले सर्व भाविक भक्तांचं मनापासून आभार मानते की त्यांनी आज ही महाआरतीची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे.
पाथर्डी तालुक्यामधील आपलं एक असणारं कान्होबा देवस्थान म्हणजे नाथ संप्रदायाचं ते देवस्थान आहे आणि तिथं नाथ भक्त हे दर गुरुवारी महाआरती करता ज्यावेळेला सकाळच्या वेळेला येत असताना मागच्या गुरुवारी त्यांना मारहाण झाली, दगडफेक झाली आणि त्यांना या ठिकाणून पळून लावण्यात आलं. म्हणजे कुठेतरी या जिहादी प्रवृत्ती या आता आपल्या सर्व हिंदू बांधवांना देखील रोखण्याकरता एकत्रित येऊन कुठेतरी हे षडयंत्र असण्याचं काम देखील करतात. कारण अचानकरित्या असं कधी घडू शकत नाही की कुठेतरी कोणतरी अचानक आलं, अचानक काहीतरी घडलं. पण या लोकांनी अशा पद्धतीच्या प्रवृत्त्या या सातत्यानं आपल्याला कुठेतरी महाराष्ट्रामध्ये उदयास येत असताना पाहायला मिळतात. त्यामुळं कुठेतरी अशा प्रवृत्तींना आज कायदेशीररित्या ते आधार घेतात.
कोणाचाही लक्ष नसताना त्या कोणाचंही लक्ष नसताना त्या कागदपत्रावरती नाव लावायचं, काही अधिकाऱ्यांशी संगनमत करायची आणि देवस्थानच्या ज्या जमिनी असतील, देवस्थान असतील त्या ठिकाणी आपला हक्क सांगायचं काम या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळं त्याचा एक आज आपल्या सर्व हिंदू बांधवांना रक्षण देण्याकरता महाआरतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. आणि दरवर्षी ही प्रथा दर गुरुवारी ही प्रत्येक आठवड्यामध्ये संपन्न होणार आहे. जर याला कोणी विरोध केला तर त्याला जशास तसे उत्तर देण्याकरता आमचा हिंदू एकत्रित येऊन या ठिकाणी उत्तर देणार आहे.
वादग्रस्त पार्श्वभूमीमुळे प्रशासनानं तगडा पोलीस बंदोबस्त ठेवला होता. दुसऱ्या गटाला देवस्थान परिसरामध्ये येण्यास पोलिसांनी मज्जाव केला, तर घटनास्थळी अतिरिक्त फौजफाटा, पोलीस अधिकारी आणि स्थानिक प्रशासन सतर्क होतं. या वादावर तोडगा काढण्यासाठी याआधी महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या दोनही गटांशी स्वतंत्र आणि संयुक्त अशा तीन बैठकांचं आयोजन केलं होतं. मात्र कोणताही ठोस तोडगा निघाला नाही. अशा स्थितीमध्ये आज एका गटानं कान्होबा उर्फ तांबूळदेव यांची पूजा करून आरती केली, तर मोठ्या संख्येनं भाविकांनी सहभाग घेत शांततेत धार्मिक विधी पार पाडल्यामुळं प्रशासनानं सुटकेचा निश्वास टाकलाय. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.